श्रावण महिन्यात एक एक महा उपाय सांगतो ज्याच्याने तुमची आर्थिक समस्येचं समाधान होऊन जाईल, आर्थिक समस्येचं निवारण होऊन जाईल, घरामध्ये पैसा टिकेल, अवाढव्य जो पैसा खर्च होतोय तो पैसा खर्च होणं कमी होऊन जाईल, आजारात जो पैसा तुमचा चाललाय तो पैसा कमी होऊन जाईल, जाणं पैसा कमी होऊन जाईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि आर्थिक व्यवहारात ज्या अडचणी येतात त्या अडचणी निघून जातील, आर्थिक समस्या तुमच्या कमी होऊन जातील. तर हा जो उपाय हा एकदम अति सोपा उपाय. एक कमलगट्ट्याची माळ आणायची. कमळगट्ट्या माहिती आहे, कमळ कमळांच्या बियामध्ये महालक्ष्मीचा वास असतो, कमळांच्या बियामध्ये स्त्री तत्वाचा वास असतो. तर त्या कमळगट्ट्याची माळ तुम्हाला आणायची, कच्च्या दुधाने साध्या पाण्याने धुवून घ्यायची, हातात घ्यायची. त्या कमळगट्ट्याच्या माळे प्रत्येक माळेच्या ज्या बिया असतात त्यांना अत्तर लावायचं आहे. अत्तर लावून झाल्यानंतर ती माळ हातात घेऊन एकवीस वेळा ओम नमः शिवाय बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आर्थिक समस्येच्या निवारण्याची. ज्या पण आर्थिक समस्या आहे ती आर्थिक समस्या बोलून तिच्या निवारण्याची प्रार्थना करायची आणि ती कमळगट्ट्याची माळ हे शुक्रवारच्या दिवशी करायची. शुक्रवारी मग कुठच्याही शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवर ती माळ तुम्हाला अर्पित करायची आहे आणि कपूरनी महादेवची आरती करायची. हा श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही उपाय केला, हा कधीही करू शकता, पण श्रावण महिन्यामध्ये ह्या उपायाचा प्रभाव शंभर पटीने वाढलेला असतो आणि हा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक समस्येचं निवारण हंड्रेड अँड टेन पर्सेंट होणारच. हा उपाय करा आणि जीवनामध्ये लाभ मिळवा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती.